सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात गुरुवारपासून पुन्हा एकदा मुसळधार पाऊस, तर आज आणि उद्या पावसाची उघडीप. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील बहुतांशी भागात पावसाने उघडीप दिली आहे, तर काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पाऊस हा पडत आहे. हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यात पावसाची उघडीप राहील, तर गुरुवारपासून राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. राज्यात आज आणि उद्या पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे, तर दक्षिण मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. गुरुवारी विदर्भातील वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव तसेच सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. शुक्रवारी आणि शनिवारी विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.